किसान मजूर कामगारांची निदर्शने रोजगार आणि नोकरीच्या सुरक्षेची हमी द्या मनरेगा मध्ये दोनशे दिवस काम आणि सहाशे रुपये प्रतिदिन मजुरी द्या व याचा शहरी क्षेत्रात विस्तार करा मनरेगा मधून ग्रामीण परिवाराला बाहेर करण्याची प्रक्रिया विनाविलंबित परत घ्या प्रलंबित मजुरीचे पैसे द्या पीक व शेतकऱ्यांकरिता व्यापक सर्वसमावेशक सार्वजनिक क्षेत्रात विमा योजना सुरू करा पीक विमा आणि सर्व योजनांचा लाभ बटाईदार शेतकऱ्यांना द्यावा वाढत्या महागाईला प्रतिबंध घाला सार्वजनिक वितरण प्रणाली मजबूत करा सर्वांकरिता चांगल्या प्रतीची सार्वजनिक आरोग्य सेवा व शिक्षण उपलब्ध करून द्या सर्व साठ वर्षावरील वृद्धांना दहा हजार रुपये मासिक पेन्शन द्या याकरिता संसाधन जमावण्यासाठी अतिश्रीमंतांवर कर द्यावा समाजातील धर्मांध शक्तींना थांबवण्यासाठी प्रभावी कायदा बनवा व त्याची प्रभावी अंमलबजावणी करा संविधानातील धर्मनिरपेक्षता या मूल्यावर कायम रहा लैंगिक सशक्तीकरण आणि जलदगती न्याय प्रणालीच्या माध्यमातून महिला व बालकांवरील अत्याचार थांबवा दलित आदिवासी आणि अल्पसंख्याकांवर होणारा अन्याय सामाजिक शोषण आणि जातीय तथा धार्मिक आधारांवरील भेदभाव थांबवावा याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात संयुक्त किसान मोर्चा व कामगार संघटना कृती समितीतर्फे निदर्शने करण्यात आली आंदोलन सुरू झाले होते तब्बल तीनशे दिवस आंदोलन चालले आणि या आंदोलनामध्ये ज्या मागण्यासाठी केल्या होत्या आंदोलनकर्त्यांनी त्याच्यामधल्या कोणत्याही मागण्या अद्याप सुटल्या नाही या उलट आंदोलनाला स्थगिती देताना जे ठरलं होतं त्या सगळं गोष्टीशी या सरकारने बेईमानी केलेली आहे अद्याप किमान आधारभावाचा कायदा आणलेला नाही शेतकरी पेन्शनचा कायदा आणलेला नाही पीक विमा क्षेत्रामध्ये त्यांनी सरकारी कंपनी आणलेली नाही समसंहिता कामगारांच्या विरोधी असलेल्या त्या मागे घेतल्या नाहीत प्रश्न अद्याप कायम आहे आणि म्हणून देशपातळीवर संयुक्त किसान मोर्चा यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व संघटना जसं महाराष्ट्र राज्य किसान सभा अखिल भारतीय किसान सभा या या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबतच सर्व केंद्रीय कामगार संघटनांचा मंच या ठिकाणी आयटक आणि सुटूच्या कामगार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित आहेत त्यासोबतच स्वतंत्रपणे आपलं आंदोलन करणाऱ्या नवजागरण मनीषी हीसुद्धा संघटना आहेत आमची मागणी एम एस पीचा कायदा चार श्रमसंहिता मागे घ्या असंघटित कामगारांना सव्वीस हजार रुपये दरमहा किमान वेतन दिलं गेलं पाहिजे शेतकरी शेतमजूर आणि असंघटित कामगारांकरता पेन्शनचा कायदा आला पाहिजे आणि पीक विमा क्षेत्रामध्ये सार्वजनिक कंपनी सुरू केली पाहिजे प्रामुख्याने या प्रश्नाकरता आत्ता निवेदन आहे ते निवेदन आम्ही राष्ट्रपतींना देणार आहोत